हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना, माझ्या चॅनलच्या दर्शकांना, माझ्या दर्शकांना या नवीन इसवी सणाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजपासून इसवी सन दोन हजार चोवीस ला प्रारंभ होत आहे. आज हा पहिला दिवस आहे, तेव्हा हे नवीन वर्ष आपणा सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो ही शिवचरणी प्रार्थना. मित्रांनो, वार, नक्षत्र, योग, तिथी व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि असे पंचांग रोज ज्योतिषाकडून श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, असे आपले हिंदू धर्मशास्त्र. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याची मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस इसवी सनाला सुरुवात, आजचा हा पहिला दिवस. मित्रांनो, परत एकदा आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, हे वर्ष आपल्या सर्वांना यशस्वी आणि सुख संपन्नतेचे जावो. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्णा. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. दुपारी दोन वाजून एकोणतीस मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो माघा नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून छत्तीस मिनिटांनंतर पूर्वा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो आयुष्मान योग आहे. उद्या पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनंतर सौभाग्य योगाला सुरुवात.
मित्रांनो, करण आजचे जे आहे ते तैतिल करण आहे. दुपारी दोन वाजून एकोणतीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे तीन वाजून पन्नास मिनिटानंतर वणीस करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असणार आहे. सूर्योदय सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारेच आता आपण नित्यपूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राग प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मनु कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सर शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे मघा नक्षत्रे आयुष्मान योगे तैतिल करणे पंचमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मित्र मोहपात द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या साबणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे सकाळी आठ वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये उल्लेख करायचा आहे आपण करत असलेल्या विधीचा. तेव्हाच आपली जी धार्मिक विधी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन सुख शांती समाधानाने भरपूर होईल. मित्रांनो, यानंतर आपण मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यामध्ये धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत मित्रांनो. साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत मित्रांनो, दिनांक तीन, चार, पाच, सहा आणि आठ. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त मात्र आता नाहीत मित्रांनो. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त मित्रांनो या मार्गशीर्ष कृष्ण पक्षामध्ये नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त मित्रांनो दिनांक तीन सहा आठ. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक चार आणि पाच. गृह प्रवेशासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक तीन चार सहा आणि आठ. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत मित्रांनो. आता विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन तीन चार पाच सहा आणि आठ. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन चार सहा आणि आठ. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलाय दिनांक एक. हा एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण अवश्य करू शकता, केवळ शिवलिंगाची करू शकता किंवा त्यांच्या अवतारांची करू शकता. यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन चार आठ. मित्रांनो पंडिताच्या माध्यमातून आपण घरी किंवा आपल्या मंदिरात म्हणजे बाहेरील मंदिरामध्ये आपण ही प्राणप्रतिष्ठा करू शकता. घरी करण्यासाठी मित्रांनो नियम आहेत, ते नियम आपण व्यवस्थितरित्या परत एकदा पाहून घ्या मित्रांनो. त्या नियमांचे पालन आपल्याला करता येत असेल तर शिवलिंग आपण आपल्या देवघरात ठेवा मित्रांनो. मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या पद्धतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करा. मित्रांनो पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती मी आता आपणास देत आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. नवीन वर्षाचा इसवी सन दोन हजार चोवीस चा हा पहिला दिवस आहे मित्रांनो, चांगला दिवस आहे. पंचांग शुद्धी या दिवशी आलेली आहे मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो हाच इसवी सन दोन हजार चोवीस चा प्रारंभीचा दिवस, त्यामुळे आपण या दिवशी आपल्या जीवनात यशस्वी करणारे असे संकल्प आपण सोडायला हवेत मित्रांनो. भक्ती मार्गावर चालण्यासाठी प्रेरित करणारे जे संकल्प आहेत ते आपण सोडायला हवेत मित्रांनो. आणि ईश्वराच्या जेवढ्या जवळ आपल्याला जातील, जेवढे सात्विक जीवन आपल्याला जगता येईल तेवढे जगण्याचा प्रयत्न करा. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करणार असाल तर करू शकता, पण ते पुढे कंटिन्यू राहील याचीही दक्षता आपल्याला घ्यायची. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये जर आपली काही कामे रखडली असतील, ते पूर्ण होत नसेल तर थांबवा आणि ती कामे इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्यात यश प्राप्त होईल, कारण राहुकाळ आपल्यासाठी चांगला दिसत नाही.
मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि आपल्या नावे पुण्य जमा होते मित्र. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो आपल्या जीवनाचे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यासाठी पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.